Hello friends, welcome back to my channel. मित्रांनो, एक जुलै हा दिवस जागतिक डॉक्टर दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. तर यामुळेच आज मी तुमच्यासाठी डॉक्टरांवर निबंध घेऊन आले आहे. तर चला मग करू सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. जगभरातील डॉक्टरांना देवापुढचा दर्जा दिला जातो. असे बहुतेक घडते कारण ते जीवनरक्षक आहेत, जे मानवजातीसाठी अथक परिश्रम करतात. शिवाय डॉक्टर असणे हा सर्वात जास्त मागणी असलेला व्यवसाय मानला जातो. आपल्या मुलांनी डॉक्टर व्हावे अशी लोकांची इच्छा असते आणि ते हे स्वप्न लहानपणापासूनच त्यांच्या मनात रुजवतात. डॉक्टर्स हा अतिशय उदात्त पेशा आहे. या व्यतिरिक्त ते सर्वसमावेशक ज्ञान आणि उपकरणांसह सुसज्ज आहेत, जे त्यांना त्यांच्या रुग्णांचे निदान आणि योग्य प्रक्रियेसह उपचार करण्यास सक्षम करतात. डॉक्टरांना त्यांच्या उपचारासाठी मदत करणारे वैद्यकीय कर्मचारी आवश्यक असतात. ते अतिशय प्रवीण आहेत आणि त्यांनी मानवजातीसाठी त्यांचे महत्त्व वेळोवेळी सिद्ध केले आहे. भारतीय वैद्यकीय परिस्थिती. भारतातील वैद्यकीय परिस्थिती जगभरात प्रसिद्ध आहे. भारतातून जन्मलेले डॉक्टर परदेशात जागतिक स्तरावर नवीन उंची गाठत आहेत. तथापि जेव्हा आपण देशातील वैद्यकीय परिस्थितीबद्दल बोलतो तेव्हा आपण पाहतो की ते किती चिंताजनक आहे. दुसऱ्या शब्दात, सर्व सक्षम आणि हुशार डॉक्टर नोकरीच्या चांगल्या संधी आणि सुविधांच्या शोधात परदेशात जात आहेत. त्यामुळे सतत वाढणाऱ्या लोकसंख्येची पूर्तता करण्यासाठी देशात डॉक्टरांची कमतरता असल्याचे आपण पाहतो. पण जर आपण उजळ बाजू पाहिली तर आपल्या लक्षात येईल की भारतीय डॉक्टर इतर देशांच्या डॉक्टरांच्या तुलनेत किती सेवाभावी आहेत. भारत हा परंपरेचा देश असल्याने आपल्या संस्कृतीत हे गुण खोलवर रुजलेले आहेत. हे देशातील वैद्यकीय परिस्थितीही दिसून येते. भारतीय डॉक्टरांना जगभरात खूप मागणी आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला अनेक भारतीय डॉक्टर्स विविध देशांमध्ये कार्यरत आढळतील. भारत हा डॉक्टरांचा जलाशय आहे हे वेगळे सांगण्याची गरज नाही. येथे मोठ्या प्रमाणात वैद्यकीय महाविद्यालय आहेत आणि दरवर्षी हजारो डॉक्टर तयार करतात. शिवाय आमचे डॉक्टर लहान गावांपासून मोठ्या मेट्रो शहरांपर्यंत सर्वत्र काम करतात.
ॲलोपॅथिक डॉक्टरांव्यतिरिक्त भारतात आयुर्वेदिक, युनानी तसेच होमिओपॅथिक औषध पद्धतीचा सराव करणारे डॉक्टर आहेत. या अतिशय प्रसिद्ध पद्धती आहेत ज्यांचे कोणतेही दुष्परिणाम होत नाहीत. हे असे आहे कारण ते पूर्णपणे हर्बल असल्याने ते खूप लोकप्रिय आहेत. डॉक्टरांची अधोगती. वैद्यकीय क्षेत्र विकसित होत असले तरी या क्षेत्रात अजूनही अनैतिक प्रथा आहेत, ज्यांमुळे रुग्णांना योग्य उपचार मिळणे कठीण होते. भ्रष्टाचाराने हे क्षेत्रही सोडलेले नाही. भारतात निरक्षरतेचे प्रमाण जास्त आहे, ज्यामुळे लोक पैशांसाठी नागरिकांना मूर्ख बनवतात. भारतात अनेक चुकीच्या आणि अनैतिक पद वैद्यकीय पद्धती प्रचलित आहेत, ज्यामुळे देशाचे नाव बदनाम होते. शिवाय पैशाच्या लालसेपोटी विविध रुग्णांचे प्राण गमवावे लागले आहेत. रुग्णालये रुग्णांचे चुकीचे निदान करून त्यांना चुकीचे उपचार देतात. यामुळे आणखी वाईट परिणाम होतात. लोकांचा वैद्यकीय क्षेत्र आणि डॉक्टरांवरचा विश्वास उडत चालला आहे. परिणामी याचा परिणाम वैद्यकीय क्षेत्राच्या पर प्रतिष्ठेवर होतो. डॉक्टरांनी त्यांच्या रुग्णांच्या जीवनाबद्दल अधिक जबाबदार आणि जागरूक असले पाहिजे. सरकारने जनतेला चांगल्या वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, ज्यामुळे ही दरी भरून काढता येईल. या व्यतिरिक्त डॉक्टरांना त्यांचे काम अधिक चांगल्या प्रकारे करण्यात मदत करण्यासाठी आपण देखील एकत्र आले पाहिजे. तर मित्रांनो, आजचा हा डॉक्टरांवरचा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.